हां. नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी काकड्यांचे आयते बनवते. हे दोन काकडे, मोठ्या मोठ्या काकड्या, नीट बघा. हे अशा छान दोन काकड्या आहेत. त्याचं मी याला सालून घेते, किसून घेते. आता ना हे मी काकडे ना सालून घेते. हे का मी आता किसून घेते. सालून झाले, आता किसते. तर किसून झाले का? किसून झालं माझं सगळं, मी काढून घेतलं. आता हे काकडीचं मी सगळं हे ह्याच्यात काकडीचं पाणी आहे ते सगळं घातलं मी. त्याचं लागणारं साहित्य आता हे जिरा पावडर, हळद, मिरची पावडर, धना पावडर, हिंग आणि अद्रक लसूण मिरचीचा ठेचा करून ठेवला हा ठेचा. आणि हे एक वाटी पीठ आणि डाळीचं पीठ 2 चमचे घालणार आहे. आता मी दही घालते याच्यामध्ये. हे दही आहे. आता मी हे एक वाटी डाळीचं पीठ, आता मी डाळीचं पीठ घालते याच्यामध्ये. हे गव्हाचं पीठ आहे, मी गव्हाचं पीठ घालते याच्यामध्ये. हां, एक वाटी होतं. आता हे 2 चमचे बेसन पीठ घालते, डाळीचं पीठ. आणि 1 चमचा मिरची पावडर, हळद पावडर, हे धना पावडर, ही जिरा पावडर. आता हे सगळं मिक्स करते. हा मिरचीचा ठेचा, गरम मसाला जास्त. आता हे पाव चमचा मीठ घालते याच्यामध्ये. आहे ना, मी हातावर घेतला, असा चोळून याच्यात घालणार. आता हे थोडासा ओवा, हां, शेवटी ओवा घालायचा, म्हणजे आता खाली जातो सगळा. हलवलं चढून. आता मी ना
हां, केलं.
आता झालं करून. झाले माझे करून. हे बघा, मी आयते काकडीचे आयते.
हां.
हे काकडीचे आयते आयते झाले माझे करून. आणि हे आयत्या वेळी करायला लागतात. असं काही नाही, घरात काय नसेल तर आयत्या वेळेस पण हे करू शकतो. दह्यासोबत खायचे. आणि हे मुलांना खूप आवडतं, लहान मुलांना खूप आवडतं. मुलांसाठी बनवले तर एकदम आवडीने खातात, मोठे खातात, लहानही खातात, असं का खातात. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि धन्यवाद. धन्यवाद. झालं ना?